गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. आज पुन्हा एकदा वॉकिंगला आल्यानंतर रेल्वे आलेली आहे आणि बघा आता मी थोडंसं थांबतो कारण रेल्वेचा आवाज आहे, तुम्हाला काही कळणार नाही. रेल्वे. सूर्य बघा किती छान उगवलेला आहे. हे बघा, एकदम मस्त प्रसन्न वातावरण आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. पहिल्यांदा व्हिडिओ चालू केला आणि रेल्वे आली, त्यामुळे आवाज तुम्हाला काहीच आला नसेल. तर बघा, व्हिडिओ आज चालू केलेला आहे. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की मी एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये एका ताईंनी कमेंट केलेली होती की दादा तुम्ही व्हिडिओ बनवता, सगळं सांगता, आम्हाला पण ते आवडतं, पण तुम्ही आमच्या प्रश्नाचे उत्तर देत नाही. तर त्या ताईंना मला हे सांगायचं आहे की ताई, तुमच्या प्रश्नाचे उत्तर कधीच दिलेले आहे. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो जाऊन तुम्ही व्हिडिओ पहा. असं होणार नाही, मी प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपण प्रत्येक कमेंटला उत्तर दिलेलं पण आहे. तर बघा, सकाळ सकाळ हा व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्हाला ती गोष्ट सांगायची पण होती. त्या ताईंची कमेंट मी इथं हायलाईट करतो, ती तुम्ही बघा. तर मला एकच सांगायचं आहे आपले जे सबस्क्रायबर आहेत, आपली फॅमिली जी आहे त्यांना, की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू जर पाहिले तर तुम्हाला असे प्रश्न पडणार नाहीत, कारण वेळोवेळी तुम्हाला जे प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नाची उत्तरं मी दिलेली आहेत. तर त्या ताईंनी मला जी कमेंट केली त्याच्यावरच आज मला बोलायचं होतं, म्हणून हा छोटासा व्हिडिओ मी बनवत आहे. तर त्या ताईंची कमेंटला मी उत्तर दिले असं समजतो. ताई रागावू नका आणि व्हिडिओ सगळे कंटिन्यू शेवटपर्यंत पहा, जेणेकरून त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे प्रश्न पडलेले आहेत ते प्रश्न आपण त्या प्रश्नाचं उत्तर तिथे दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर व्हिडिओ सगळे पाहत नसतील तर तुम्हाला कळणार नाही आणि तुम्ही असं अचानकच कमेंट केली की उत्तर देत नाही तर ते बरोबर पण वाटणार नाही. म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं आहे पण बेल आयकॉन दाबलेला नाही, तुम्ही बेल आयकॉनवर दाबून ऑलवर सिलेक्ट करा, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला येतील. आणि तुम्हाला जे काही प्रश्न पडलेले आहेत, घरातून काम जे सुरू केलेलं आहे मी, त्यावर कुठे मिळेल, तुम्ही करू शकता का, असे बरेच प्रश्न आलेले होते. त्या प्रश्नांची उत्तरं मी त्याच्यात दिलेली आहेत. तर व्हिडिओ खूप मोठा होतो आहे, सकाळचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ असे पाहत राहा. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.